नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
एस टीचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. राज्य परिवहन महामंडळाच्या एस टीचा शहात्तरवा वार वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आगार प्रमुख शंकर वैजनाथ स्वामी होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ विधितज्ञ अशोक तायडे, ॲडव्होकेट झालटे, संतोष झालटे, सिल्लोड शहरचे पी आय शेषराव उदार, टी आय किरण अवसरमोल, कार्यशाळा अधीक्षक आनंद चव्हाण यांची उपस्थिती होती. यावेळी बस स्थानकाच्या परिसरात सुंदर रांगोळी काढून बस स्थानक सजवण्यात आले होते. सर्वप्रथम लालपरीची सजावट करून आगार प्रमुख तसेच मान्यवरांच्या हस्ते लालपरीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर बस स्थानकातील प्रवाशांना पेढे वाटण्यात आले. तसेच बस स्थानकामध्ये लालपरीची ढोल ताशामध्ये मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी के टी कावले, हरिओम शेळके, कवी कवी बद्रीनाथ भालगडे, बी पी पंडित, निवृत्ती सपकाळ, अमोल पवार, अमोल देशपांडे, रवींद्र डेरे, पोपट मगर, नवलसिंग ठाकूर, अशोक काळे, शंकर साने, रमेश जाते, स्वाती डेरे, अश्विनी सोनूने, शीतल कराड, रत्ना पाटील यांच्या असंख्य कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.